गिरीश पांडुरंग पाटील यांची कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक पदावर निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. दिनांक 5 जुलै रोजी गोविंदवाडी कल्याण पूर्व बाजार समिती येथे बँक्वेट हॉलमध्ये आयोजित करण्यात आले. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती 2025 मध्ये संचालक या महत्त्वाच्या पदावर प्रचंड बहुमताने विजय झाल्यामुळे सत्कार व आभार समारंभ करण्यात आला. त्यांच्या राजकीय योगदानासाठी, सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्नेही, कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिकांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. गिरीश पांडुरंग पाटील यांनी आपल्या संचालकपदी निवडून आल्यानंतर माझ्या नेतृत्वाखाली नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या समस्या सक्रिय प्रयत्न करणार आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक, शेतकरी बांधव, पदाधिकारी, मित्रपरिवार व कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थितांनी गिरीश पाटील यांचे अभिनंदन करून त्यांच्यावर विश्वास दर्शवला. काही मान्यवरांनी व्यासपीठावरून गिरीश पाटील यांच्या सामाजिक व शेतकरी कामगिरीचे कौतुक केले.
आई म्हणजे कोण?